दिल्लीत 'झाडूनेच केले आपला साफ. दिल्ली विधानसभा निवडणुकीच्या निकालाकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलं आहे. एकीकडे आम आदमी पक्षाकडून सत्ता कायम राखण्यासाठी जोर लावला जात होता, तर दुसरीकडे भाजपाकडून दिल्लीतील पंचवीस वर्षांची सत्तेची प्रतीक्षा संपवण्यासाठी जोरदार प्रचार करण्यात येत होता. काँग्रेस आणि आप यांच्यात न झालेल्या युतीचा भाजपला फायदा होईल असं मानलं जात होतं. पाच फेब्रुवारीला मतदान पूर्ण झाल्यापासूनच यावर मोठी चर्चा पाहायला मिळत होती. आता निकालानंतर दिल्लीची किल्ली कुणाच्या हाती असेल याचं चित्र स्पष्ट झालं आहे. आपच्या भ्रष्टाचारावर भाजपाने प्रचारात भर दिला. तसेच हे आप नसून दिल्लीकरांसाठी आपदा आहे असाही प्रचार भाजपाकडून केला गेला. त्याचा फायदा आता निकालातून समोर आला आहे. भाजपाच्या तुफान प्रचार मोहिमेत आपच्या झाडूचा सुपडा साफ झाला आहे. एवढेच नव्हे तर दिल्ली विधानसभेच्या निवडणुकीत आम आदमी पक्षाला मोठा धक्का बसला आहे. दिल्लीचे माजी मुख्यमंत्री आणि आम आदमी पक्षाचे संयोजक अरविंद केजरीवाल आणि उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया यांचा पराभव झाला आहे. भारतीय जनता पक्षाचे उमेदवार प्रवेश वर्मा यांनी नवी दिल्ली मतदारसंघामधून अरविंद केजरीवाल यांचा पराभव केला आहे. तर मनीष सिसोदिया यांचा पराभव तरविंदर सिंग मारवा यांनी केला आहे. अरविंद केजरीवाल व सिसोदिया यांचा पराभव हा आम आदमी पक्षासाठी मोठा धक्का मानला जात आहे. अण्णा चळवळीतून अरविंद केजरीवाल राजकारणात आले. ते भ्रष्टाचार संपवण्याचे आणि लोकपाल लागू करण्याचे आश्वासन देत राहिले. परंतु त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप झाले. केजरीवाल त्यांच्या विरोधाच्या भ्रष्टाचाराच्या कथेला संपवू शकले नाहीत. अरविंद केजरीवाल यांचा पक्ष भ्रष्टाचारविरोधी चळवळीतून उदयास आला. परंतु अवघ्या दहा वर्षांनी पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांवर भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप झाले. दारू घोटाळ्यात अरविंद केजरीवाल, मनीष सिसोदिया आणि संजय सिंग यांना तुरुंगातही जावे लागले. नेत्यांवर केलेल्या गंभीर आरोपांची कहाणी पक्षाला संपवता आली नाही. याशिवाय कॅगच्या अहवालातही तुमच्यावर रुग्णालय बांधकाम इत्यादींमध्ये भ्रष्टाचाराचे आरोप करण्यात आले होते. कॅगच्या अहवालावर चर्चा करण्याऐवजी त्याकडे दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न केला. संपूर्ण निवडणुकीत भ्रष्टाचाराचा मुद्दा गाजला. आम आदमी पक्षाच्या पराभवाचे मुख्य कारण भ्रष्टाचार आणि काम न करण्याचे राजकारण हे होते. काम पूर्ण न झाल्यावर एखाद्याला दोष देण्याचा आरोप अनेकवेळा आपवर झाला आहे. पराभवाचे एक कारण म्हणजे आपच्या लाभार्थी मतदारांचे पक्षांतर. केजरीवाल फक्त लाभार्थी मतदारावर अवलंबून होते.
केजरीवाल फक्त लाभार्थी मतदारांवर अवलंबून होते. गेल्या दोन निवडणुकांमध्ये केजरीवाल मोफत वीज आणि पाण्याद्वारे आपले राजकारण पुढे नेत होते. हे लाभार्थी मध्यम आणि कनिष्ठ वर्गातील होते. दिल्लीच्या लढाईपूर्वी भाजपने या मतदारांना आकर्षित करण्यात यश मिळवले. पक्षाने बारा लाख रुपयांपर्यंत करमुक्त करून अरविंद केजरीवालांवर एक युक्ती खेळली. गेल्या दोन निवडणुकांमध्ये आम आदमी पक्षाला मुस्लिम आणि दलित बहुल भागात मोठा विजय मिळाला होता. परंतु यावेळी दोन्ही भागात हे मतदार आपपासून दूर जाताना दिसले. खरं तर जेव्हा जेव्हा दिल्लीतील मुस्लिमांवर संकट आले तेव्हा तेव्हा आप बोलण्याऐवजी गप्प बसले. मुस निवडणुकीत मुस्लिमांनी आपला एकमताने पाठिंबा नाही दिला. त्यामुळे आप जवळच्या स्पर्धेत मागे पडली. दिल्लीत रस्ते आणि स्वच्छ पाणी ही एक मोठी समस्या होती. एमसीडी निवडणूक जिंकल्यानंतर आपने रस्ते आणि स्वच्छ पाणी देण्याचे आश्वासन दिले होते, परंतु तेही आश्वासने पूर्ण करू शकले नाही. तुरुंगातून बाहेर आल्यानंतर आम आदमी पक्षाचे प्रमुख अरविंद केजरीवाल यांनी रस्त्याचा प्रश्न सोडवण्याचे आश्वासन दिले होते, परंतु तेही ते करू शकले नाहीत. दिल्लीत दारूच्या मुद्द्याचे पडसाद उमटले. तुमच्यावर उत्पादन शुल्क धोरणात घोटाळ्याचा आरोप होता. दारूच्या मुद्द्याचा भाजपने पुरेपूर फायदा घेतला. आपला भाजपाचा प्रतिकार करता आला नाही. न्यायालयाने आप नेत्यांना जामीन मंजूर केला होता, परंतु अटीसह. यामुळे तुम्ही याबद्दल फारसे बोलू शकला नाही. काँग्रेसने तुमचा खेळ बिघडवला आहे. गेल्या वेळेपेक्षा या निवडणुकीत काँग्रेसला जास्त मते मिळाली आहेत. ज्या जागांवर काँग्रेस मजबूत स्थितीत होती त्या जागांवर आप मागे आहे. काँग्रेस व्यतिरिक्त असदुद्दीन ओवैसी यांच्या एआयएमआयएमने आपचे नुकसान केले आहे. दिल्लीत एआयएमआयएमचे दोन उमेदवार रिंगणात उतरले होते. आम आदमी पक्षाने महिलांना आकर्षित करण्यासाठी दरमहा एकवीसशे रुपये देण्याचे आश्वासन दिले. संपूर्ण निवडणुकीत आपचे हे एकमेव मोठे आश्वासन होते, परंतु जनतेने त्यावर विश्वास ठेवला नाही आणि आपच साफ झाले.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.